शत्रू बनवायला तुम्हाला फक्त प्रगती करायची, तुम्हाला भांडण करायचं नाहीये, तुम्हाला फक्त प्रगती करायची. भरपूर शत्रू उत्पन्न होतील तुम्हाला. त्यामुळे अशा शत्रूंचं करायचं काय, तर आपली ढाल सुरक्षित पाहिजे, आपलं कंपाऊंड सुरक्षित पाहिजे. तुम्हाला खरंच वाटतंय की माझं घर सुरक्षित राहावं, माझा परिवार सुरक्षित राहावा, मी स्वतः सुरक्षित राहावं, वाईट नजर माझ्यावर काही पडू नये. आता पिवळ्या मोहरीचा तुम्ही विषय काढला, तर पिवळ्या मोहरीचे मी तुम्हाला काही उपाय सांगतो. तर पिवळी मोहरी जी आहे ती आपल्याला एक वरदान लाभलेलं आहे. तर आपण हातामध्ये <clears throat> जर कधी पिवळी राई घेऊन बजरंग बाणाचा पाठ केला किंवा कुठल्याही सात मंत्रांचा आपण पाठ केला, सात वेळा जर कधी ते स्तोत्र म्हणा किंवा मंत्र म्हणा, ते जर कधी आपण उच्चारण करतो आहे आणि आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्याला जाऊन जर कधी ते टाकतोय, तर अक्षरशः तुम्हाला बिलीव्ह होणार नाही, आठ प्रकारच्या भैरव देवता, आठ प्रकारच्या सर्व दुर्गा देवता, जे काही सगळे संरक्षण करते देवता आहे किंवा ज्या देवतेचं तुम्ही आवाहन केलेलं आहे ती देवता त्या ठिकाणी अक्षरशः उपस्थित राहते. आता ही देवता त्याची एनर्जी तुम्हाला फील करवते. ती अशी प्रत्यक्ष जी पिक्चरमध्ये दाखवतात तशी काही दिसत नाही, ती एनर्जी तुम्हाला एक प्रकारचा सुवास त्या ठिकाणी येतो, एक प्रकारची एनर्जी तुम्हाला त्या ठिकाणी दिसते. हातामध्ये अशा पद्धतीने पॅक धरायची आहे मोहरी आणि अभिमंत्रित करायचं आहे. ऊर्जा त्याच्यामध्ये काहीतरी येते, त्याच्यामध्ये त्या अभिमंत्रित ते दाणे होत आहेत अशी मनामध्ये भावना करायची आहे. हातात जेवढी घट्ट धराल तुम्ही तेवढी त्याच्यामध्ये ऊर्जा येईल. तुम्ही खेळ म्हणून टाइमपास म्हणून कराल तर होणार नाही.